नमस्कार, सर्वात महत्त्वाची बातमी हवामानासंदर्भातील महत्त्वाची बातमी या ठिकाणी आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये गरमट आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जे पाऊस नाही हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. तर सर्वत्र प्रथम बघूयात पाऊस कुठे कमी आहे, म्हणजे कमी स्वरूपाचा पाऊस आहे. तर नंदुरबार, धुळ्यामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे जळगावमध्ये कमी स्वरूपाचा पाऊस आहे. जोरदार जर पाऊस बघितला तर राज्यामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये जे आहे या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. त्याचप्रमाणे सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुणे, रायगड, ठाणे या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. यानंतर अहमदनगर, यानंतर बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, लातूर या भागात जे हलका ते मध्यम पाऊस आहे. अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नांदेड, सोलापूर, लातूर या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस आहे. काही भागात हिंगोली, परभणी, जालना एकंदरीत जोरदार नाही मात्र हलका ते मध्यम पाऊस नक्कीच या ठिकाणी आहे. धन्यवाद.